तुमच्या बालपणीच्या गोष्टी ज्याच्यामध्ये रंगल्या ती म्हणजे तुमची कविता. तर एक कवयित्री म्हणून कधी ती सवय लागली आणि कशा प्रकारे कविता तुम्ही रचत गेलात?
मी आज तुमच्यासमोर बसलेली आहे ते कविताच्या कारणाने, कारण मी 10 वर्षाची होती ज्यावेळी पहिली कविता लिहिली होती आणि वडिलांना दाखवली. त्यांनी ती पोस्ट केली.
बरं.
बालहंस म्हणून एक मुलांसाठी एक मॅगझिन असायचे, त्याच्यामध्ये ती पहिलीच कविता छापण्यात आली आणि त्याच्यासमवेत 50 रुपयाचा एक पुरस्कार आला माझ्यासाठी.
राईट. बर. ओ.
आणि ते 1994ची बाबी आहे. आणि त्याच्याने जे मोटिवेशन मिळालं, एक मॅगझिनमध्ये स्वतःचं नाव पाहणे, मैं हूँ परियों की शहजादी, मुझको प्यारी आज़ादी, आणि नीचे निधी चौधरी नाव, निधी चौधरी 10 वर्ष.
वाव.
आणि ते ना विसरण्यासारखी बाबी होती. आणि वडिलांना कळालं की वेगळी आहे, काहीतरी वेगळा आहे इथे.
काहीतरी वेगळं आहे. <laughs>
कारण ज्या शाळेमध्ये मी शिकत होती, शासनाची सरकारी शाळेमध्ये, हिंदी मीडियमची शाळेमध्ये, तिथे एक कविता लिहून आणणे आणि नंतर एक छापली की 10 कविता कधी निघाली मला माहीत नाही, पुढची 50 कधी निघाली मला माहीत नाही. खूप कविता नंतर वर्तमानपत्रात सुद्धा येणे सुरू झाले, गोष्टसुद्धा येणे सुरू झाले, आर्टिकल्स छापले. आणि म्हणून वडिलांना विश्वास झाला की फक्त अकॅडमिकली नाही, टॅलेंट आहे, काहीतरी वेगळा करण्याची याच्यामध्ये नक्कीच क्षमता आहे.
Yes yes.
आणि आत्ता माझे 3 पोएट्री कलेक्शन्स पब्लिश झालेले आहे.
Wow.
लहान मुलांसाठी 2, बचपन के गीत जादू के बोल, जो मैंने बचपन में लिखी थी खुद ने. <laughs> ते सगळी म्हणजे त्याच्यामध्ये एकमध्ये 100 कविता आहे, दुसरीमध्ये 51 कविता आहे आणि 150 कविता माझ्या लहानपणाची आहे.
बापरे. <laughs> खरंच कमेंडेबल.
<laughs> आणि एक दुसरी कविताचं कलेक्शन आलेलं आहे, छलकता पैमाना, ते मी कॉलेजमध्ये लिहिली होती.
<laughs> येस. बर.
<laughs>
मॅम, माझ्यासमोर अर्थातच तुम्ही कवयित्री आहात, आमची काव्यसखी आमच्या बरोबर आहे असं मी म्हणेन. मोका भी है दस्तूर भी है, आमच्यासाठी काही शेर किंवा कविता आम्हाला ऐकायला नक्की आवडेल.
मी तुम्हाला माझ्या लेटेस्ट कलेक्शन त्याच्यामधून काही सांगू इच्छिते.
Yes yes yes.
तर पहिली पोएमचे जे शेर आहे ते अशा आहे की है मुकाम मेरा कुछ नहीं, मुझे रास्तों ने पाला है, जब थक कर चूर हुई मील के पत्थर ने संभाला है.
वा.
तर याच्या मागच्या लॉजिक जे आहे ते कर्मण्यवाधिकारस्तु मा फलेषु कदाचन, हे फिलॉसॉफी आहे की आपल्याला मंजिलची जास्त पर्वा न करता रस्ता जे आहे ना त्याच्याबद्दल आपला इंटरेस्ट असला पाहिजे.
कदाचन.
तर याच्यामध्ये पुढे लिहिलेले आहे की फूल कांटे कंकर पत्थर सब रहबर बन गए, जहर पीकर जी उठा है मन मेरा शिवाला है. की आयुष्यात जे काही कठीणाई येणार, जिकिरीचे क्षण येणार, आत्ता मला कुठेतरी वाटते की त्याच्यापैकी चांगलं आपल्याबद्दल काही होऊ शकत नाही. <laughs> जितकी जास्त कठीण परिस्थिती तितका आपण जास्त तयार होतो आयुष्य जगण्याच्या अनुषंगाने. एक दुसरा नज्म आहे, त्याच्यामधला शेर परत त्याच फिलॉसॉफी की आपल्याला मंजिलची जास्त फिकर ना करता रस्ताबद्दल जास्त इंटरेस्ट असला पाहिजे. तू मंजिल की फिक्र में भटकने से डर गया, तू मंजिल की फिक्र में भटकने से डर गया, मैं रास्तों के इश्क में भटकते खुदा के घर गया.
वाह!
कि जो रास्तों से मोहब्बत करने लग जाते हैं, जो काम से मोहब्बत करने लग जाते हैं, अपने आप कोई अवॉर्ड नहीं चाहिए, काही पुरस्कार नाही पाहिजे, काही चांगली पोस्टिंगसाठी अशा करायचे तशा करायचे, ते ना करता जे काम करतात त्याला इश्क म्हणून, मोहब्बत म्हणून, जुनून म्हणून करू शकता का, पॅशनेटली करू शकता का.
बरोबर. मस्त.
तूने जुगनू की तलाश में तारों को देखा नहीं, मैं सूरज सा तेरे उजालों के लिए जल गया. <laughs> तो ये कुछ शेर हैं.
वॉव! खूपच मस्त.
एक नज़्म है औरत नाम से, और वैसे देखा जाए तो अभी हम नवरात्रों में बात कर रहे हैं, बट ये किसी और अँगल से लिखी गई है. याच्या मागचा हेतू होता की कुठेतरी वाटते की सगळ्या मजहबमध्ये, सगळ्या धर्ममध्ये औरतचा दर्जा जे आहे ना ते कमी आहे, तर त्याच्यावर मी हे थोडा कटाक्ष म्हणून लिहिलेलं आहे. हर मजहब के लिए आंख की किरकिरी औरत, दुनिया के रहबरों के लिए नागवार रही औरत, आदम की आदमियत पर सवाल कोई उठाए नहीं, नेकी और बदी का फल खाकर गिरी औरत. अपने को मालूम है की ईसाईयतमध्ये आपण बायबलमध्ये गोष्ट आहे ते ॲपल फल का आणि ईव म्हणून सगळे आपण इथे पडलेलो आहोत.
फळ, ॲपलवाला.
माँ बेटी बहन बीवी का बुत बनाकर बिठा दिया, अपने वजूद को भुलाकर क्या से क्या हो गई औरत. कारण सगळ्या मजहबमध्ये किंवा सगळ्या समाजामध्ये फक्त माँ बेटी बहन बीवी या चार रोलला सगळे समाज प्रायोरिटी देतात, पण स्त्री स्त्री म्हणून काय आहे, औरत औरत म्हणून काय करू शकते त्याच्याबद्दल कोणीही बोलत नाही.
बरोबर.
रस्मों रिवाजों रिवायतों को निभाने में मशगूल है, खुद को भूल कर आदम की करती है बंदगी औरत. आपण जे काही सगळ्या धर्मामध्ये असे कुठले तरी रीतिरिवाज आहे ज्याच्यामध्ये आपण स्त्रीला पुरुषची सबऑर्डिनेट म्हणून ट्रीट करतो. मी बोलणार नाही कुठल्या <laughs> फेस्टिवलबद्दल मी बोलते, पण अनेक फेस्टिवल असे आहे जिथे आपण सबऑर्डिनेट स्टेज दिलेला आहे स्त्रीना.
बरोबर, बरोबर.
भूल कर आदम के रंगो ढंग, ए औरत तू औरत बन, इंसानियत के घावों पर तब बने संजीवनी औरत. कारण आत्ता मला वाटते कुठेतरी आपण ज्यावेळी स्त्री सक्षमीकरण होते किंवा महिला सक्षमीकरण होत आहे, अनेकांची अपेक्षा स्त्रियांकडून अशी आहे की ते सुद्धा पुरुषांसारखी
वॉव! हं.
बिहेव केली पाहिजे.
राइट.
आणि विशेष रूपेण लोकसेवेमध्ये, राजनीतीमध्ये जे स्त्रिया असतात त्याच्याकडून अपेक्षा अशीच असते की ते पुरुषांसारखा बिहेव का करत नाही. तर त्याच्यामध्ये मी लिहिलेले आहे की ये जो आदमी की तरह से औरतें करने लग गई है, वैसा ना करके अगर औरत औरत बनी हुई रहे तो इंसानियत के घावों पर संजीवनी जैसी काम करेगी औरत.
राइट. खरंय. खरंय, खरंय, खरी गोष्ट.
<laughs> स्त्रीला स्त्री म्हणून सक्षम झालं पाहिजे, स्त्री रूपमध्ये सक्षम झाली पाहिजे स्त्री.
खरी गोष्ट.